द्रोणाचार्य समोर ते खोटं बोलले, ती खोटं नव्हतं, ते नरोवा कुंजरो होता. नरोवा कुंजरोवा म्हणजे नर होता की हत्ती होता, मनुष्य होता की हत्ती होता. हे ज्यावेळी शब्द उच्चारले गेलेत ना, त्यावेळी श्रीकृष्णाने शंखवादन केलं. आणि हे जे शब्द आहेत उच्चारलं कोणी होतं तर धर्मराजाने, युधिष्ठिरने. कारण आयुष्यात त्यांनी कधी खोटं बोललं नव्हतं. म्हणून गुरु द्रोणाचार्यांनी विचारलं की बाबा ही जी बातमी आली माझ्या कानावरती, अश्वत्थामा मारला गेला, हे खरं आहे का? त्यावेळी ज्यावेळी युधिष्ठिर सांगत होता त्या बातमीबद्दल, ते न्यूज देत होता, त्यावेळी ह्या शब्दाच्या वेळेला म्हणजे युधिष्ठिर काय म्हणाला, तो नर होता की हत्ती होता हे माहिती नाही, नरो वा कुंजरो वा. हा ज्यावेळी ते वाक्य हे